सर, मला हे विचारायचं आहे की आता हे जे आपलं 7च दिवस असणार आहे ट्रेनिंग, तर हे 7 दिवस सफिशियंट आहेत का म्हणजे समजून घ्यायला कन्सेप्ट?
तुम्हाला येस, तुम्ही जर त्या सगळ्या गोष्टी जसं शिकवल्या तशा वापरल्या तर काहीच प्रॉब्लेम नाही. Let's consider की तुम्हाला आठवड्याभरात हे कळालं नाही, ओके, तर काय पर्याय आहे त्याला? तर रिपीट बघणे, प्रश्न विचारणे. जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत चिकाटी सोडू नये. म्हणून तुमची जोरदार इच्छा पाहिजे आणि नियम फॉलो करायला पाहिजे. इच्छा असेल तर जोपर्यंत कळत नाही माणूस सोडत नाही. त्याच्यानंतर जेव्हा तो इम्प्लिमेंट करायचा असतो तेव्हा तो त्याचे रूल फॉलो करतो, त्याला त्याचे रिझल्ट येतात. सिम्पल असं.
पण इम्प्लिमेंटेशनच्या वेळेला तुमचं काही गायडन्स वगैरे असेल ना?
हो ना, मी तसं जसं सांगितलं तुम्हाला की लाईव्ह सेशन्स होतात आपले आणि मार्केटमध्ये कसं ट्रेड केलं जातं त्याचे सेशन्स होतात, अनालिसिस कसं करायचं त्याचे रोजचे सेशन्स होतात, डीमॅट अकाउंटमध्ये कसं ट्रेड केलं जातं त्याचे सेशन होतात, त्याचे रेकॉर्डिंग पण तुम्हाला दिली जाते लाईफ टाईमसाठी.
Okay.
Yes.
Thank you sir.
Welcome.